अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील देवीचे धामणगाव येथे अनेक वर्षांपासून पिण्याच्या पाण्याची समस्या असल्याने आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पंचायत समितीवर हंडा मोर्चा काढण्यात आला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष किसान चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली हंडा मोर्चाचे आयोजन करण्यात आले. यावेळी बराच वेळ मोर्चाधारकांनी पंचायत समिती आवारात घेरा घातला होता.
पाथर्डी तालुक्यातील धामणगाव देवीचं या गावामध्ये गेल्या अनेक वर्षापासून, महिन्यांपासून देखील पाणी मिळत नाही. ग्रामस्थांची मागणी होती आम्हाला पाणी मिळावं. तर म्हणजे या गावामध्ये जलजीवन मिशन योजनेअंतर्गत जी योजना आहे ती योजना कार्यान्वित करण्याचे आदेश माननीय जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी जानेवारीमध्ये दिले होते, परंतु मार्च एंड होत आला तरी देखील ती योजना कार्यान्वित झालेली नाही. यामध्ये संबंधित अधिकारी आहेत, ठेकेदार आहेत, त्यांचं सगळी मिलीभगत आहे. आणि म्हणून गेल्या आठवड्यामध्ये ग्रामपंचायतच्या विरोधामध्ये इथल्या सगळ्या सगळ्या माता भगिनी ग्रामस्थांनी एक निवेदन दिलं होतं की गावामध्ये आम्हाला पाणी मिळत नाही, पिण्याची पाण्याची व्यवस्था करा, प्रचंड ऊन आहे, उन्हाळ्याचे दिवस आहे, शेजाऱ्यांच्या कुणाच्या विहिरीवरती गेल्यानंतर ते लोक हाकलून देतात आणि म्हणून माणसांना प्यायला पाणी नाही, जनावरांना प्यायला पाणी नाही. अशा परिस्थितीमध्ये ग्रामपंचायत आणि प्रशासन यांनी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करणं हे बंधनकारक असताना देखील ग्रामपंचायतनं अक्षम्य असं दुर्लक्ष या प्रश्नांकडे केलं. आणि म्हणून गेल्या 8 दिवसापूर्वी ग्रामस्थांनी या पंचायत समितीचे गट विकास अधिकारी त्यांना निवेदन दिलं, दोनदा निवेदनं दिली तरी देखील पंचायत समितीच्या प्रशासनानं त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, त्यांच्या या प्रश्नाच्या अनुषंगाने चर्चा केली नाही.
हॅलो हॅलो, पंचायत समितीमध्ये अरे ते चव्हाण सरांचा अंदाजा मोर्चा चालू आहे, संपलं ना आपण हां घेतलं, दिलं दिलं घेतलं.
आणि म्हणून आज ग्रामस्थांच्या वतीनं वंचित बहुजन आघाडीचे सर्व आमचे पदाधिकारी कार्यकर्ते यांनी गटविकास अधिकाऱ्याच्या दालनामध्ये आज हंडा मोर्चा आणून या प्रशासनाचा आम्ही जाहीर धिक्कार केला.
हा, त्यांनी दिलं हॉटेल नाव दिलं. देतो मी 5 मिनिटात तुम्हाला. नाही, मीच झालो, मग झालं, 5 मिनिटात पोहोचलो.
आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये या भागाच्या जे आमदार आहेत, विद्यमान आमदार राजळे मॅडम यांनी सगळ्या विभागाची एक आढावा बैठक घेतली, टंचाई बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं अधिकाऱ्यांना की माझ्या कानावरती जर तक्रारी आल्या तर मी कोणत्या अधिकाऱ्यांची गय करणार नाही.
ठीक.
अशा पद्धतीच्या सूचना देऊनही 8 दिवस होत नाही तर अधिकाऱ्याच्या दालनामध्ये ग्रामस्थांना हंडा मोर्चा घेऊन यावं लागलं. दोन दोन निवेदनं दिली तरी देखील दखल घेतली नाही. याचा अर्थ असा स्पष्ट होतो की आम्ही वर्षानुवर्ष सांगत आलेलो आहे की आमदाराचं या निष्क्रिय आमदार आहेत, प्रशासनावरती वचक नाहीत, तेवढ्या पुरतं त्या बोलतात आणि अधिकारी तेवढ्या पुरतंच ऐकतात. याचा अर्थ अधिकारी आणि आमदार यांची मिलीभगत आहेत. अनेक मोठमोठ्या कामांमध्ये टक्केवारीचा विषय आहे असल्या कारणानं अधिकाऱ्यांवरती त्यांचा वचक नाही. आणि म्हणून आज आम्ही त्यांच्या दालनामध्ये सगळ्यांनी आंदोलन केलेलं आहे. आंदोलन केल्यानंतर गटविकास अधिकारी, ग्रामसेवक, सरपंच, संबंधित योजनेचे ठेकेदार, संबंधित योजनेचे अभियंता यांनी चर्चा केली आणि सांगितलं की 8 दिवसाच्या आतमध्ये आम्ही ती योजना कार्यान्वित करू. 8 दिवसामध्ये त्यांना त्या योजनेचं पाणी दिलं जाईल आणि तोपर्यंत आजपासून संबंधित गावाला, या सगळ्या ग्रामस्थांना आम्ही टँकरने पाणी पुरवठा करू, अशा पद्धतीचं लेखी आश्वासन या ठिकाणी आम्हाला दिलेलं आहे. आणि म्हणून हे आंदोलन जे आहे, हे आंदोलन आम्ही तात्पुरतं थांबवलं. 8 दिवसाच्या आतमध्ये जर यदाकदाचित ही योजना कार्यान्वित झाली नाही तर अधिकाऱ्यांच्या बद्दल आंदोलन करत बसण्यापेक्षा, त्यांच्या विरोधात आंदोलन करण्यापेक्षा या अधिकाऱ्यांवरती ज्याचा वचक पाहिजे त्या आमदारांचा वचक राहिलेला नाही. पुढचं आंदोलन आमच्या सगळ्या माता भगिनींना घेऊन आमदाराच्या दारासमोर त्यांच्या निवासस्थानी हे आंदोलन होईल.